तर मंडळी, आता आपण त्या जागेवर फायनली पोहोचलेलो आहोत. तुमचा स्पीड आम्ही नाही मॅच करू शकतो. सो आता धमाल येणार आहे. पहिल्यांदाच लावणीचं काम करतोय, असं वाटतं इकडेच राहावं आणि इथंच काम करत राहावं. आणि मस्त पाऊस पडतोय कोकणात. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपला नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आपला खूप खास असणार आहे, खूपच विशेष आहे, कारण ते तुम्हाला कळेलच पुढे जाऊन. आम्ही म्हणजे मी आणि माझे दोन मित्र, आम्ही कोकणातल्या एका खास व्यक्तीला भेटायला चाललो आहे. ती व्यक्ती कोण आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. काही लोकांना थंबनेल बघून देखील कळायला असेलच. पण आता आम्ही प्रवास करतोय ठाण्यावरून सावंतवाडीचा आणि जनशताब्दी गाडीचा आपण प्रवास करणार आहोत. सो आता आपण पोहोचलो ठाण्यात आणि मागे माझे दोन मित्र देखील आहेत. सो बघूया कसा होतोय आपला प्रवास. भेटूया आणि चालू करूया आपल्या व्हिडिओला. काय रे, काय आलं, काय बघतोयस?
हे बघ यार, प्रथमेश डोंगरकर भाई, नो चॉईस लिहिलं यार इथे पण. काय यार, आयुष्यात पण चॉईस देत नाही, इथे पण चॉईस नाही.
असंच पाहिजे, असंच पाहिजे. हो, आम्हाला वहिनीनी खास पदार्थ पाठवलाय प्रवासात खायला आणि तो याद आहे.
इकडे इकडे
वाव, क्या बात आहे. कोकणात चालू आणि मोदक, क्या बात आहे. आम्हाला पण दे, आम्हाला पण दे, आम्हाला पण ठेव. मित्रांनो, आता आम्ही रत्नागिरीला पोहोचलोय आणि थोडासा एक टी ब्रेक घेतलाय. बऱ्यापैकी गाडी आता खाली झालेली आहे. आम्ही आता स्वतंत्र एक पर्सनल सीट घेतली प्रत्येकाने. तर धमाल येते प्रवासात. आता आपल्याला सावंतवाडीपर्यंत पोहोचायचं आहे आणि तिकडे गेल्यानंतर आपण कोणाला भेटणार आहोत ते तुम्हाला कळणार आहेच. आता खाऊया मालवणी खाजा, जो आणलाय आमच्या स्वप्नीलने. Bye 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 thank you. मित्रांनो, आम्ही सावंतवाडीला पोहोचलेलो आहोत. आपले दोन मित्र पण आहेत सोबत. खूप मस्त प्रवास झाला आपला. आणि आता सावंतवाडीला आपण थोडंसं काहीतरी जेवणार आहोत आणि मग पुढचा प्रवास करणार आहोत. सो जाऊया पटकन, काहीतरी खाऊया छान आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. काय रे, कसा आला प्रवास?
खूप मस्त आला, पाऊस पडतोय एकदम, खूप भारी वाटतं, भारी वाटतं.
मस्त मस्त पाऊस, थंड, काकडी, वडापाव,
आणि ट्रेनमधले किस्से, <laughs> ट्रेनमध्ये खूप धमाल आली.
ट्रेनमधले किस्से, याचे सेल्फीज, याचे फॅन्स आणि आम्ही दोघे बसलेलो.
<laughs> येस, खूप धमाल आले. सो आता निघूया आणि जरा पेटपूजा करूया. खूप छान असं बांधलंय सावंतवाडी रोड स्टेशन. आणि कोकणातले बरेच म्हणजे सगळे स्टेशन खूप आता मस्त केलेत सगळेच. पहिल्यांदाच बघतो सावंतवाडी स्टेशन.
काय खरंच एअरपोर्टवाले फिलिंग येते आणि खूप चांगली गोष्ट आहे, खूपच भारी वाटतं.
एअरपोर्ट वाला फिलिंग येते.
तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला आलोय प्राजक्ता हॉटेलला आणि इथे आम्ही एक व्हेज आणि एक नॉनव्हेज थाळी मागवलेली आहे आणि स्पेशल बांगडा मागवला आहे. खूप भूक लागली, प्रवासात काही जास्त खाल्लं नाही आहे आणि आतमध्ये दोन मित्र वाट बघतायत. सो जाऊया पटापट आणि जेवूया. तर अशा प्रकारे आपलं जेवण आलेलं आहे. मस्त गरम गरम बांगडा आलेला आहे. ही आपली नॉनव्हेज थाळी आहे आणि ही व्हेज थाळी आहे. आणि इथे प्रथमेशनी जवळजवळ सुरुवात केली होती, पण मी त्याला थांबवलं दोन मिनटं, पण आता सुरू करू शकतोस. आणि आमचा हा अस्सल कोकणी मालवणी माणूस बांगडा बघितल्यानंतर स्मिता हास्य जे काय आलेलं आहे आणि एक्स्ट्रा दोन बांगडे मागवलेले.
फुल मना मनापासून असतोय, मनापासून मनापासून असतोय.
हा मग बांगडे असे.
हसणारच भाई. चला चला, आडवा हात. तर मंडळी, आता आपण त्या जागेवर फायनली पोहोचलेलो आहोत.
ती विकसित केलेली आहे.
ती जागा म्हणजे मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो,
ते आधी कोकरीसारखे नाही. ती वांगणांनी तयार केलेली आहे एक्झॅक्टली. ती करताना त्यांच्या एकाच झाडाच्या पानांनी डिवाइड केलं सगळीकडे. नाही, आता जर या वांग्यात बसलो शेती करणं बंद करतो.
जीवनशाळा. म्हणजे आम्ही सगळे आलेलो आहोत आपल्या सगळ्यांचा लाडका, सगळ्यांना माहीत असलेला prasad gawade म्हणजेच kokani ranmanus त्याच्या या जागेवर जिथे तो असतो, तर त्याला आपण आता भेटणार आहोत.
पुढच्या पाच वर्षांनी एक व्हाळ गवतो फक्त बाकी शेती आणि बाजू आजूबाजू कोरिडॉर तेवढा वाढत जाताला.
तर या मंडळी, आपण त्याला भेटूया.
ते ह्या करून बघ.
नमस्कार प्रसाद, कसा आहेस?
अरे एकदम मस्त. कशा तुम्ही?
हा म्हणजे प्रथमेश माझा मित्र आणि हा स्वप्नील.
कसा आला प्रवास? मस्त मस्त. फुल कोकण बघत गेलात ना एकदम.
अरे आम्ही खरं तर कोकण आम्ही जगत असतो आतल्या आत मुंबईत राहून, पण आज अनायसे गोष्टी जुळून आल्या.
हा. नाही, पण सावंतवाडी पर्यंत तुका अख्ख्या कोकण बघूक मिळतं ना रे, कारण आता स्टेट्स.
हो हो ते आहे, तो एक अख्खं. अं, पण अं, म्हणजे मला अं, मी खूप खरं तर लकी समजतो कलाकार म्हणून की मला आज तुझ्या या जागेवर येता आलं आणि अं, तुझ्यासोबत थोडा का होईना सहवासात आम्हाला राहता येईल किंवा म्हणजे तुझा अभ्यास खूप आहे, तुझं खूप मोठं काम आहे खरं तर.
Yes yes yes. नाही रे, एवढं काय नाही.
आम- म्हणजे त्या सगळ्यात अं, नखा एवढा का होईना सहभाग घेता येत नाही, तुला हातभार काही आम्हाला लावता येईल तर आम्ही लावण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथं आलोय.
चाय वेगळी लागते जरा गुळाची
Yes yes
flavour गुळ आता साखर नाही.
कारण मला एक असं आलं की फॉरेन पासून लोक जर इथं पोहोचू शकतो तर मी जवळच राहतो रे मुंबईत, मी काय लांब नाही आहे, तर मी
गुळाची गुळाची.
yes
का मागे पडतो किंवा मी का लांब आहे अजून.
आणि त्या जरा वेगळा फ्लेवरचा, मसाल्याचा, खरबुजा फ्लेवरचा म्हणून जरा वेगळी लागते.
तर मला असं आलं की आपण इथं गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे आणि तुझ्याकडनं जे काही तुझे विचार ऐकून किंवा अं, तुझे अनुभव ऐकून आम्हाला जर का थोडंफार काहीतरी निसर्गाच्या वाट्यात, निसर्ग वाचवण्याच्या वाट्यात जर काही आमचा हातभार लागला
आणि तशीच दिली साखर आणलेली पण तुझी होऊ पण नाही नंतर. काय
yes
तर खरंच आम्हालाही भारी वाटेल.
करतले रानाला बघूया काय गावात आणून लावय
सो त्यासाठीच बोललो दोन चार दिवस आहे सुट्टी तर जाऊन येऊ
yes yes.
पडताना तर खूप पडता पडता तर घरात आला.
आपल्या कोकणी रानमाणूसकडे.
Welcome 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 मित्रांनो.
खूप भारी वाटलं.
बसा, छान गप्पा मारूयात.
येस,
घरान या उद्या आटपून करतलो.
मी अ, जेव्हा आलो ना, खरं तर हे सांग खूप भारी आहे.
हम्म.
हो, रानवाड्या लायतो.
आम्ही आधी एकमेकांशी बोललोच नाही.
हा हा
मी माझं माझं आलो, मी इथे बॅग ठेवली, मी माझं बसलो जाऊन डायरेक्ट
नशीब तुम्ही दिला नाही तर करू बघून मरतो.
हा.
आणि लोक तिथे उभे राहून बघतायत वगैरे वगैरे. ते पण त्यांच्या त्यांच्यात आतून शांत बसले. आम्ही बोललोच नाही एकमेकांशी खरं तर.
गोटा दुखतो.
पण येताना खूप बोलत होतो ट्रेनमध्ये आणि त्या प्रवासात. पण जसे इथनं आत आलो आणि ते तो त्याचा स्वतंत्र काहीतरी रमला, हा कुठेतरी रमला, मी माझं माझं काहीतरी, म्हणजे अचानक आम्ही ह्या सगळ्यात रमून गेलो.
हम्म.
कसं ते कळलं पण नाही, ते काही ठरवून नाही, फ्लो फ्लो मध्ये गोष्टी होऊन गेल्या. सो ही ताकद आहे निसर्गाची आणि आपल्या कोकणाची खरं तर.
येस.
हे आमचा मित्र आहे श्रमेश बेटकर, अं, आमच्या शोमध्ये काम करतो, खूप कमालीचा लेखक आहे, तो प्रचंड फॅन आहे तुझा.
अरे.
त्याला खरं तर यायची खूप इच्छा होती, पण त्याची एक मीटिंग आहे आज आणि उद्याच्या दरम्यान, त्यामुळे त्याला नाही जमलं.
हां हां. तू बोलला होतास मला वाटतं फोनवर.
हा, तर तो बोलला की त्या त्याच्याकडनं एक हाय सांग त्याला, तो खूप चांगलं काम करतोय आणि त्याला खूप आवडतं.
हम्म. ओके.
तो प्रचंड, आम्ही आमच्या चर्चा होतात आमच्या सेटवर, म्हणजे आमच्या रूममध्ये.
हां. आपले पण तेच आहे की अशी स्पेस तयार व्हावी जिथे अशा अशी सगळी लोक एकत्र येतील, चर्चा होतील, त्यातूनच एक कम्युनिटी बिल्ड तयार बिल्डिंग होते ना.
हो, करेक्ट. हल्ली अ, बोलणंच नाही होत. म्हणजे मुंबईत तर मी बघतो ना, तर कोणी कोणाशी बोलतच नाही.
हम्म. हम्म.
बाहेर तर सोडा, घरीच कोणी कोणाशी बोलत नाही मुळात.
बरोबर, बरोबर.
मोबाईलच्या त्या, तू जसं मगाशी म्हणाल
आणि जिकडे फिरायला जातो तिथेही आपण कंटिन्यू फोनमध्ये स्नॅप्स घेणं हे ते.
मोबाईल, हा तेच, जसं तू म्हणालास की मगाशी व्हॉट्सअप आपला एक अविभाज्य भाग झालेला आहे किंवा इंस्टाग्राम, तसंच घरचा एक फॅमिलीचा एक ग्रुप त्या व्हॉट्सअपमध्ये ते घरातच बोलतात फॅमिलीच्या ग्रुपवर, शेजारी शेजारी असून पण.
होय, होय, होय. एक्झॅक्टली.
हे म्हणजे किती, म्हणजे असं लोक म्हणतात की टेक्नॉलॉजीमुळे आपण जवळ आलो, पण मला आता असं वाटतं की खरं तर आपण थोडे थोडे लांब चाललोय घरात असून सुद्धा.
हां. हां. फिजिकली जवळ आलं, मेंटली दूर गेलं असं झालं.
हा,
की आता ना रिअल वागणं ना, मला खोटं बो आता फेक वागणं मला नाही जमत आहे.
हो, नाही जमत.
Because त्या चौकटीत तुम्हाला राहायला लागतं ना, तिथे आता ना खरं काय म्हणतो आपण, म्हणतो ना माणूस म्हणून आपण इव्हॉल्व होण्याऐवजी ना आपण माणूस म्हणून ना या एका अल्गोरिदमच्या चौकटीत बांधले जातो आणि त्याच्यामुळे ना आपल्या मनातल्या गोष्टी आपण आता बोलूच शकत नाही, कारण तिकडे झुंडशाही आहे, बहुसंख्यावाद आहे. तुम्ही अ, कुठल्या लफड्यात तुम्हाला अडकवतील, तुम्ही कुठल्या एका पक्षाचे, कुठल्या एका राजकीय, मग अमुक हा याच्या असं हे दिसतं किंवा ते दिसतं, असं करून तुम्हाला ते त्याच्यात बांधण्याचा प्रयत्न करतील.
एक इमेज तुमची तयार करतात.
एक्झॅक्टली.
खरं आहे, हे खरं आहे.
ते नको व्हायला. हम्म.
सर्व कडूक जाऊ खत.
हा, तरव काढूया.
हे बघ, आता आम्ही तुझ्या स्वाधीन आहोत, तू सांगशील ते आम्ही, आम्हाला काय ना, आम्ही तयार, म्हणजे ह्याला जास्त एक्सपिरियन्स आहे, आम्ही तिथे काहीतरी चला एक ऍक्टिव्हिटी करूयाच आता.
चला तर मग काढूया त्यांच्याबरोबर जरा तरव. जरा जरा तरवच काढूया मग आता, आणि काही जाऊन मिळायचं नाही. हा, यांना घेऊन तरवा काढतो जरा, येतो तुमच्याबरोबर चला.
सो आता धमाल येणार आहे. आता आम्ही आता खरं तर आलो आहे आम्ही, उद्या पण एक दिवस आहोत, तर बऱ्याच ऍक्टिव्हिटी होतील, बऱ्याच गप्पा देखील रंगतील. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर जमलं ना तर प्लीज नक्की ह्या जागेला भेट द्या.
फक्त तरवा कापायचा कुठे आता बघून
खूप कमाल वाईब आहे आणि आपला प्रसाद खूप कमाल माणूस आहे.
माहिती आहे.
तर त्याशी भेटल्यानंतर आपसूक चर्चा गप्पा रंगतात, आता तुम्ही बघितलं असेलच.
हा हा,
तर आता जाऊया.
ह्यो आणला ह्यो ह्यो तिचो आणि कडे कडे लावला.
अं, काय म्हणतात ते स्वप्नील, सांग ना प्लीज, आता आपल्याला काय करायचंय?
कशा तरव तरव काढूचा.
सॉरी सॉरी परत.
सर्व काढूचं म्हणजे जे आता जे पेरलंय भात त्याला बोलतात, ज्याच्यापासून तांदूळ बनतो, त्याचे जे रोप असतात ते काढायचं आणि नंतर त्याची पुन्हा लावणी करायची. तर ते करायचा प्रोसेस आता चालू करणार आहे. तिकडे जर बघू शकता तिकडे तो भात पेरलाय, तर ते काढायला जायचं आता, ती ऍक्टिव्हिटी करायची.
सगळ्या सरकारने देऊ आहे आणि मग सरकार जमिनी घेऊ घेतात ते घेऊ गये. मग सरकार म्हणतं आता प्रकल्पाक जमिनी द्या, तर घ्या गपचूप.
हा,
सगळ्या सरकारच्या जीवावर खालात ना. आधी लोक सरकारच्या जीवावर नाही होते, निसर्गाच्या जीवावर होते ना.
स्वतः. हा.
ते प्रत्येक गोष्ट निसर्गातनं घेऊ होते म्हणून हक्कान निसर्गावरती काहीतरी झालं तर हक्कान भांडा होते ना, कारण आमचो पोशिंदो सरकार नाही, आमचो पोशिंदो निसर्ग.
काकी.
आणि मुद्दामहून लोकांचा निसर्गाशी नाता तुटाचा म्हणून सरकारी योजना काम करतात.
हो बरोबर.
हा, म्हणजे तुम्ही लाकडा आणून चूल करायची ना, म्हणजे जंगलावरची डिपेंडंट राहायचं ना. तुम्ही उज्ज्वला गॅस योजना घ्यायची, तीनशे रुपये भाई जास्त ना, मग हे बरोबर चार पाच वर्षांनी त्याचे तीनशेचे हजार एक अकराशे रुपये होते, बरोबर होतात त्याचे, तुमका कळणार पण नाही, तुमचं उत्पन्न वाढणार नाही, पण तुम्ही तुमका सवय लागल्यामुळे अरे गॅस शिवाय जेवण म्हणता काय भाई, हा गिझर शिवाय पाणी तापता काय, गॅस शिवाय जेवण बनता काय, असं थोडी व्हॉट्सअप शिवाय मोबाईल चालता काय.
हा, आयुष्याचा एक भाग होऊन झाला. हा,
पाच वर्षापूर्वी आमका कोणी सांगलेलं व्हॉट्सअप वापरू नको, that was easy ना, नाही वापरणे व्हॉट्सअप. पण आता व्हॉट्सअप शिवाय थोडी चालता का भाई, लाईफ बंद पडतली म्हणजे व्हॉट्सअप नाही तर मरण मी, असं कसं. ही ही डिपेंडन्सी निर्माण केली.
पण तू तू विदाउट व्हॉट्सअप जगतो ना. माका आता निखिल बोललो बोललो प्रसादकडे व्हॉट्सअप नाही बोलतो.
मी बंद केलंय व्हॉट्सअप, <laughs> मी आता बंद केलं रे, म्हटलं बघूया एक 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 बंद करून जरा कम्फर्ट झोन मधनं बाहेर येऊया म्हटलं. हा खरा नाही, नाही तर आम्ही या सगळ्या मॅड जायत राहतो.
हे रान हो ना, रान.
हा चार आहे.
स्वप्नील प्रसाद आता आम्हाला हा स्वप्नील शिकवतोय कसं करायचं ते, आम्ही हळूहळू करतो.
स्वप्नीलच्या गायडन्स खाली करा.
<laughs> नाही तुझ्यावर करणार, तू पण सांग.
<laughs> माझं तर असंच रे, पण स्वप्नील पण स्वप्नीलला पण बऱ्यापैकी माहिती आहे शेतीतली.
हो अरे नाही, तो आत्ताच लावणी करून आला, तू दरवर्षी जातो.
हा
आणि तू काय शोधतोयस?
मी कुठून सुरू करू बघतोय.
कर कर, मी आलोच.
हा हा त्या भातच आहे. हो हो घे. उंच दिसणार ती घ्यायची नाही.
तर मित्रांनो आम्ही संध्याकाळी आलो इथे आणि शेतात थोडं काम केलं. आता मगाशी गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर आपण लावणीचं थोडंसं काम केलेलं आहे. आणि आता बराच पाऊस देखील लागायला लागला आणि रात्र व्हायला लागली, तर आम्ही आता ब्रेक घेतोय. पण आपण उद्या परत एकदा काम करणार आहोत. आपण दिवसभर इकडे आहोत आणि खूप धमाल आली. मी पहिल्यांदाच लावणीचं काम करतोय शेतीच्या कामातलं आणि प्रसाद बरोबर गप्पा मारून मजा येत आहेत. उद्या पण आपल्याला एक दिवस घालवायचा आहे. सो धमाल येते आणि मस्त पाऊस पडतोय कोकणात, त्यामुळे आता आपण आजच्या दिवशी ब्रेक घेतोय, पण उद्या आपल्याला दिवसभर परत काम करायचंच आहे. त्यामुळे आता फ्रेश होऊया आणि पुन्हा एकदा आपल्या त्या जागेवर जाऊन तिथे जरा गप्पा गोष्टी करूया. चला.
पण ह्यो ना असंच असंच करता रे, बघतो कसं ह्या करता ना,
हात लावला की तो अलर्ट झाला.
म्हणान ते का तेली म्हणतात का रे, त्याला त्याला हरको ना.
लागला का रे?
काय करतो स्वप्नील?
नाही, माझे बरेचसे मित्र तुम्हाला फॉलो करतात आणि मी वाचतो
काजू काजू
काजू
किंवा तुमचे बरेचसे पोस्ट वगैरे.
काजू भाजायचा प्रयत्न करतो, पण ते लाकडं जरा ओली आहेत, पेटत नाहीत.
दूर झालेला आहे.
ओके.
हा पेटला पेटला.
आ
झालेत का पण ते?
जॉबचा आलेला कंटाळा.
ये बात खरं बोललास, लाईटच गेली.
बाय, लाईटच गेली बाय.
आम्ही सध्या प्रशिक्षण घेतोय स्वप्नीलकडून आणि प्रसादकडून, पण थोडं थोडं शिकलोय आज.
ह्या ह्याच्यात संपायचे जांभो जांभो म्हणून लाकूड असतं. त्याचे ना असे लाकूड टाईप आहे, त्याचं बी असतं, आतमध्ये बी असतात, काय जळतात तुम्हाला.
शिकलोय थोडं थोडं. उद्या अजून काम करायचंय, तर उद्या बऱ्यापैकी आम्हाला जमेल असं वाटतंय, पण मजा येते. आणि मी पहिल्यांदाच अनुभव घेतोय लावणीचा, त्यामुळे ह्या गोष्टी माहीतच नव्हत्या कशा करतात, काय केलं पाहिजे.
हो, असे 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 चॉकलेटी असे जांभळाची ना ती.
पण आता शिक शिकलोय तर मजा येते करायला.
हम्म.
तर बघूया उद्या पण आपल्याला ही धमाल करायची. आज आता थोडा वेळ आम्ही काम करून फ्रेश होऊन आता जरा बसलोय, आता गप्पा गोष्टी.
इथे बंद झालं. चिकनचा कलर
आणि संध्याकाळी आपल्याला, संध्याकाळी नाही रात्री आपल्याला आता जेवायला सुद्धा जायचं एका ठिकाणी.
साफ सुकलं तर त्याला उचलत नाही.
तर आता गप्पा मारूया आणि नंतर जेवायला पण जाऊया.
हळूहळू ते स्वामी समर्थांनी एवढं त्याच्यामध्ये माती पाणी टाकून जरा चांगला त्याचा कलर झाला. आम्हाला याच्या काय दोन चार घामाला ते होतं पूर्णच, दोन चार घामाला.
हा.
मग ते पूर्ण ठेवलं त्याला तू असं एकदा काढ, सुकलं परत काढ, असं दोन तीन वेळा काढ. नंतर एक झाडू घे अशी आणि त्याच्यानं पूर्ण झाडून घे, परत एकदा काढ. म्हणजे त्याच्यावर जर काय रेती बिती असेल तर ते निघून जाईल.
हम्म. आणि शेणाने सरळ हे हे तू रेवा रेवा काढल्यानंतर पुन्हा शेणाने केलं ना?
रेवा काढला आधी पूर्ण.
हम्म.
रेवा काढल्याच्या नंतर आम्ही ही लेअर शेणाने सारवलंय, त्याला पट्टी मारली, एवढं शेणाने सारवलं, त्याच्यामध्ये चुना काढला.
हम्म. हम्म. पण हे तू काय बोलला, वॉटरप्रूफ बोललास ना व्हिडिओ मध्ये?
काय ते
शेण का लावा सारवलंयस ते?
शेण म्हणजे बघा जनरली काय आहे ना, तू वॉटरप्रूफ म्हणजे काय करतं शेण माहिती आहे ना. आता ह्याच्यावर काय पाणी पडलं तर हे काय होणार, ह्याच्यावर पाणी पडलं ह्याच्यावर तर ह्या माती खाली येणार, पण शेणा शेण सारवलं तर माती खाली येणार नाही अजिबात.
हा. हम्म. हम्म.
आलं लक्षात ना? सावंतवाडीत येऊन गेला कोणीतरी, सावंतवाडीतल्या खा म्हणजे चांगलं काय खायला मिळतं असं सावंतवाडीत दाखवलं. तर लिटरली आम्ही कधी कुठे खाल्लंच नाही अशा ठिकाणी जाऊन त्याने चांगलं खातो असं दाखवलं. म्हणजे कारण त्याने मे बी त्याला पैसे दिले असतील ना की हे सांग माझं चांगलं सांग
हा.
प्रमोट
म्हणून, फुकट खायला दिलं असेल त्याला बरोबर. आणि तो जेन्युअन माणूस आहे ना, तो म्हणे झक मारत माझ्या, आता मी लिटरली <laughs> झक माझ्या प्रमोशन कशा करते तू, आणि माझ्याकडे फुकट खाऊ नका, खाऊन जा. म्हणजे कोकणातला माणूस तू तू तुका खावं लागतं तो इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर. एखादा ते चायची टपरी असता बरोबर, त्याच्यावर उत्तम चहा तीस वर्षापासून बनत असता बरोबर, त्याका पे प्रमोशनची गरज नसता, तो चहाच
हम्म.
हा.
एवढी बनवता की त्याच्याकडे गिरायकच शंभर येतं, इतको समाधानी माणूस होतो. म्हणजे परुळे ते वडापाव आलो दिवसात म्हणता अडतीसच वडापाव काढता, अडतीसच वडापाव काढता, अडतीस वडापाव काढता संपतच घेऊन जातो. आणि त्या दिवशी मागा मी कामात गेले ना एकाकडे, म्हणजे एकाकडे गेलेलो आहे, तो म्हणाला अडतीस वाला वडापाव काढतो, वडापाव खावचो हा काय, माणसाक पाठवला, अडतीस वडापाव संपलेले, त्यामुळे म्हणाला तो उद्या मिळतले.
अच्छा.
वा.
आणि इतकं समाधान आहे तेवढं तेवढंच त्याचा. बरं, ह्याका इन्फ्लुएन्सरची गरज आहे का? ह्याका कोणाच्या पेड प्रमोशनची गरज आहे का? काहीच गरज नाही ना त्याला. बरं, कोणी ना तरी तो म्हणतो ना, नको माझे अडतीसशे एकोणचाळीस झाले तर करू का? माका करूचेच नाही, माका माझं बाकीचा दिवस माझं शेती काम इतर कामं करूची.
हम्म.
बरं, ते लहान लहान पोरांचे व्हिडिओ करतात बघ, बघ एक मिलियन फॉलोअर असतात त्या पोराचे, काहीतरी फालतू करतात.
हो. मुलं म्हणजे कंटेंटच बनवतात. सगळं तयार करून दिलं.
हा.
अरे आता तू बघितलं ना, आता एक छोट्या छोट्या मुलांचे ना व्हिडिओवाले आले, ती मुलं ना तत्वज्ञान सांगतात. जसं ज- आता आपण बोलतोय ना तसं, तुम्हाला माहिती आहे का पंढरपूरचा विठोबा कसा तयार झाला, असं पोरगं बोलतोय एवढंच टिंगू.
हम्म. हा.
तो कानडा राजा होता तो.
मॅच्युरिटी बोलण्याची.
भाई म्हणजे काय आहे, म्हणजे आम्हाला वाटतं त्याचं बालपण त्याचं मारून टाकल्यासारखं आहे ते.
मारूनच टाकलंय.
कॅमेरा कॅमेरा समोर बसवलं त्याला.
मग तो इव्हॉल्व काय झालाय तो.
मुलांना कंटेंट म्हणूनच बघतात.
आणि त्याला आणि मुलं काय असतात ना, लहान लहान वयामध्ये ती चांगलं कॉपी करू शकतात, नकला करू शकतात आणि नक्कल चांगली करू शकतात रे तुझी एखाद्याची.
ग्रास्पिंग पॉवर चांगली असते. खरंच.
तर ती काय करते बघतात, हा prasad gawade असा बोलतोय ना, ओके ही स्टाईल उचलूया, आणि बोलायला लागायचं. काही कोणीतरी शब्द दिलेत बोलत राहायचं.
बघितले मी पुण्यात ते हे आहे फुलेवाडा, त्याला त्यांनी प्रॉपर नळे केले.
नळ आहे, नळ. हम्म.
लग्नाक नाचतात तसं नाच. लग्नाक नाचतात तसं नाचत.
लग्नात कसं नाचतं कसं सांग
हा, मी नाही दाखवत.
कोणी
हा, दाखव. हा, होय तसे.
उरात होते. आज लोक विचार करतात मी गावाकडे जाईन, मातीचं घर बांधीन आणि असंच. हे चित्रातल्या गोष्टी आहेत आणि हे काही <laughs> ॲक्च्युअलमध्ये तसं काही होत नसतं. छोटा शेतकरी आहे तो काय करतो बघ, जलजंगल जमीन वाचवतो. तर त्याच्यामुळे या गोष्टी जपणं म्हणजेच आपलं फ्युचर जपण्यासारखं. तसंच पाऊस म्हणजे एक वेगळं वेगळीच दुनिया आहे कोकणातली.